एक चंदनपूर नावाचे गाव होते. इथले रस्ते आणि हवाही भाऊ-बहिणीच्या नात्यातील गोडव्याने भरून गेली होती. या गावात राधा आणि मोहन राहत होते, ज्यांना गावकरी प्रेमाने चंदनपूर की जान म्हणत. राधा आणि मोहनचे नाते लहानपणापासूनच खास होते. ते दरवर्षी रक्षाबंधनाचा सण मोठ्या थाटामाटात साजरा करत असे. एके दिवशी राधाला एक जुने पत्र मिळाले. त्यात लिहिले होते, राधा, या रक्षाबंधनाला तुला एक अनमोल भेट मिळेल. पत्रावर नाव किंवा ओळखपत्रही नव्हते. या पत्राने राधाला आश्चर्य वाटले. तिने ही गोष्ट मोहनला सांगितली आणि दोघांनीही हे पत्र कोणी पाठवले आहे हे शोधायचे ठरवले. जसजसा रक्षाबंधनाचा दिवस जवळ येत होता, तसतशी राधा आणि मोहनची उत्सुकता वाढत होती. याबाबत त्यांनी गावातील वडीलधाऱ्यांशी चर्चा केली. मात्र या पत्राचे रहस्य कोणालाच कळले नाही. एके दिवशी राधाला तिच्या आजोबांची जुनी डायरी सापडली. त्यात एक किस्सा लिहिला होता. त्यात एका गूढ खजिन्याचा उल्लेख होता. राधा आणि मोहन ठरवतात की ते या खजिन्याचा शोध घेतील. डायरीतील सुगावाचा पाठपुरावा करून ते गावाबाहेर असलेल्या जुन्या मंदिराकडे निघाले. त्यांना मंदिराजवळ एक गुहा सापडली. गुहेच्या आत गेल्यावर त्यांना एक बंद दरवाजा दिसला. डायरीत लिहिले होते की कुलूप उघडण्यासाठी भाऊ आणि बहिणीला मिळून मंत्र जप करावा लागेल. राधा आणि मोहनने मंत्रपठण केले आणि कुलूप उघडले. दार उघडताच त्यांना एक चमकणारी पेटी दिसली. बॉक्सच्या आत एक सुंदर राखी आणि एक पत्र होते. ही राखी देवांनी बनवली असून ती बांधल्याने भाऊ बहिणीचे नाते अतूट होईल, असे या पत्रात म्हटले आहे. राधा मोहनला राखी बांधते आणि मोहनने वचन दिले की तो नेहमीच राधाचे रक्षण करेल. तेवढ्यात तिथे एक प्रकाश दिसला आणि एक म्हातारा माणूस दिसला. तो म्हणाला, मी तुझा पूर्वज आहे. हा खजिना फक्त तुझ्यासाठीच होता.
या राखीच्या सामर्थ्याने तुझे नाते आणखी घट्ट होईल. राधा आणि मोहनने तो दिवस त्यांच्या आयुष्यातील सर्वात खास दिवस मानला. हे रक्षाबंधन केवळ एक सण नसून एक भावना आहे, ज्यामुळे भाऊ बहिणीचे नाते अधिक घट्ट होते, हे त्यांना समजले. रक्षाबंधनाचा दिवस आला आणि संपूर्ण गावात मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. राधा आणि मोहन यांनी त्यांच्या शोधाची कहाणी गावकऱ्यांना सांगितली आणि सर्वांनी त्यांच्या धाडसाचे कौतुक केले. आता दरवर्षी रक्षाबंधन आले की राधा आणि मोहन खास ती मौल्यवान राखी घालायचे आणि त्यांचे नाते आणखी घट्ट करायचे. वेळ निघून गेला आणि राधा आणि मोहनचे नाते घट्ट होत गेले. ही गोष्ट त्यांनी आपल्या मुलांना सांगितली आणि त्यांना शिकवले की रक्षाबंधन हा सण केवळ धाग्यात बांधलेला नसून एक वचन आहे, जो आयुष्यभर पाळावा लागतो. अशा प्रकारे राधा आणि मोहनची कथा चंदनपूरच्या गल्लीबोळात उदाहरण ठरली. प्रत्येक भावा बहिणीने त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन आपले नाते अधिक घट्ट करण्याचा संकल्प केला. अशा रीतीने दरवर्षी रक्षाबंधनाचा सण अधिकच खास बनला आणि चंदनपूरची हवा सदैव भावा बहिणीच्या नात्याच्या गोडीने सुगंधित राहिली. तर मित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.